सोलापूर शहरात मागील पाच दिवसांपासून शहर व जिल्ह्यात इतर ठिकाणी होणाऱ्या पावसामुळे हिप्परगा तलाव शंभर टक्के भरला असून तलावाच्या उजव्या व डाव्या सांडव्यातून सहाशे क्युसेक्सने पाणी सोडले जात आहे. त्यामुळे तलाव परिसरात असलेल्या दहा ते पंधरा घरांमध्ये पाणी शिरले. सांडव्यात वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे आदिला नदी व देगाव नाल्याला पूर आला आहे. त्याच्या पाण्याने जुना पुणे नाका परिसराला वेढा घातला असून तर शेळगी नाला ओव्हरफ्लो झाल्याने सोलापूर तुळजापूर महामार्गावर पाणी साचले. बुधवारी पहाटेपासून धाराशिव, तुळजापूर यासह जिल्ह्यात झालेल्या पावसाचा फटका सोलापूरला बसत आहे. मार्डी, बानेगाव यासह इतर आठ ते दहा छोट्या मोठ्या ओढ्यांमुळे वाहणाऱ्या पाण्यामुळे हिप्परगा तलाव शंभर टक्के भरून उजव्या व डाव्या सांडव्यातून पाण्याचा प्रवाह वाढला आहे. बुधवारी दुपारीपासून सहाशे क्युसेक्स पाणी आदिला नदीत आले. त्यामुळे परिसरातील लोकवसाहतीला पाण्याने विळखा घातला. याबाबत पाटबंधारे विभागाने महापालिकेला सतर्कतेचा इशारा पत्राद्वारे दिला आहे. आदिला नदी आणि शेळगीचा जुना नाला हे अवंतीनगर येथील जुन्या बाराकमानीजवळील ब्रिटिशकालीन रेल्वे ब्रिजच्या ठिकाणी क्रॉस होतात, परंतु त्या ठिकाणी शेळगी नाला वळवून तो आदिला नदीला जोडण्यात आला आहे. नैसर्गिक नाल्यात मानवी हस्तक्षेप वाढला. ब्रिजच्या दुसऱ्या बाजूचा नैसर्गिक नाला बुजवून तिथे घरे वसवली. त्यामुळे पाण्याचा वेग मंदावण्याबरोबर त्याची क्षमता कमी झाली. पावसामुळे पाणी वाढल्याने त्याचा फटका या परिसरातील लोकवसाहतीला बसत आहे. नाल्याच्या मार्गात घरे वसवल्यामुळे हिप्परगा तलावातील पाणी वाढले की नाल्यातील पाणी वाढते. जुना पुणा नाका, वसंत विहार, अवंतीनगर, गणेशनगर या भागाला पाण्याचा विळखा पडतो.